दोन हजार सोळा सतराच्या खरीप हंगामासाठी धानाच्या मूलभूत आधार किमतीत वाढ, आता प्रति क्विंटल एक हजार चारशे सत्तर रुपये. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. आफ्रिकी नागरिकांवर होत असलेल्या हल्ल्यांना कोणताही रंग देऊ नये, परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज. हे हल्ले पूर्वनियोजित नसल्याचा निर्वाळा. भारतीय अर्थव्यवस्थेचा दर सात पूर्णांक सहा दशांश टक्क्यांवर पोहोचला. जगात सर्वाधिक वेगानं वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांमध्ये भारताचं स्थान बळकट. केंद्रीय अर्थसंकल्पात मंजूर झालेला कृषी कल्याण अधिभार आजपासून लागू. आता सेवा कर पंधरा टक्क्यांवर. हॉटेल, टेलिफोन, विमान, रेल्वे प्रवास अशा सेवा महागणार. दुष्काळामुळे झालेल्या रब्बी पिकाच्या नुकसानीची पाहणी करण्याकरता केंद्रीय पथक तीन दिवसांच्या दौऱ्यावर. मराठवाडा विदर्भातल्या नुकसानीची प्रामुख्यानं पाहणी करणार. पेट्रोल डिझेलच्या दरात वाढ. पेट्रोल दोन रुपये अठ्ठावन्न पैशांनी तर डिझेल दोन रुपये सव्वीस पैशांनी महागलं. गेल्या आर्थिक वर्षात वित्तीय तूट तीन पूर्णांक नऊ टक्क्यांचं उद्दिष्ट गाठण्यात सरकारला यश. अर्थमंत्री अरुण जेटली आज टोकियोमध्ये घेणार उद्योजकांची बैठक. देशांतर्गत काळ्या पैशाची माहिती स्वतःहून जाहीर करण्याच्या मोहिमेला आजपासून सुरुवात. योजना पुढचे चार महिन्यापर्यंत लागू. दूषित रक्तामुळे देशात दोन हजार दोनशे चौतीस जणांना एच I V. अशा प्रकारच्या घटनांमध्ये महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर तर उत्तर प्रदेशात सर्वाधिक घटना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूर इथं केलं तुळशी वृंदावनाचं भूमिपूजन. तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील विविध विकास कामांचं लोकार्पण. पुलगाव दारुगोळा स्फोटातल्या मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना पाच लाख तर जखमींना एक लाखाची मदत. स्फोटानंतरची परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर. पुलगाव दारुगोळा स्फोटात घातपाताची शक्यता नसल्याचं संरक्षण मंत्री पर्रीकर यांचं मत. मेडिकल सीईटीचा निकाल जाहीर, फक्त सतरा टक्के विद्यार्थी उत्तीर्ण.
पाकिस्तान आणि चीनकडून होणाऱ्या हॅकिंगच्या घटना लक्षात घेता संरक्षण दल आणि गुप्तचर विभागातील कर्मचाऱ्यांसाठी स्मार्टफोन वापराबाबत नवी नियमावली जाहीर. युरोपमध्ये दहशतवादी हल्ल्यांची शक्यता अमेरिकेकडून व्यक्त. मुंबई पुणे दरम्यान धावणाऱ्या दख्खन राणीचं सत्याऐंशी वर्षात पदार्पण. फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धेत आज लिएंडर पेस आणि रोहन बोपण्णाची दुहेरीत उपांत्यपूर्व फेरीत लढत. आणि इंडोनेशिया ओपन बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालचा दुसऱ्या फेरीत प्रवेश.